सावित्रीबाई फुले जयंती निमित्त आर्थिक विकास महामंडळ नांदेड यांच्या माध्यमातून महिला बचत गटच्या ज्या सदस्य आहेत त्यांच्यासाठी जेंडर इक्वालिटी आणि त्यांना फायनान्शियली अपग्रेड कसं करायचं, स्वाभिमानी कसं, त्यांच्या आपल्या पायावर कसं उभं करायचं या विषयात एक कार्यक्रमाचं आयोजन इथं करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाचा उद्देश हाच होता की प्रत्येक घरापासून सुरुवात व्हायला पाहिजे की लिंगभेद व्हायला नको. कारण आपण समाजाची अवस्था, परिस्थिती हे पाहतो की महिलांची जी अवस्था, काही महिला ज्यांचा आधीपासून हे आहे की चूल आणि मूळ इथपर्यंतच ते मर्यादित आहेत, त्यांना बाहेर निघूच देत नाही आहे लोक आणि ते स्वतः देखील स्वतःची मुक्तता करण्यासाठी तयारच नाही आहे. तर ही कुठं ना कुठं जी लिंग भेदभाव आहे, संविधानामध्ये लिंग भेदभाव होता कामा नये असे सगळे उल्लेख केल्यानंतरही आजही समाजात आपल्याला लिंग भेदभाव होताना दिसते. तर आपल्याला जेंडर इक्वॅलिटी इस्टॅब्लिश करायचं आहे, स्त्री पुरुष समानता, आणि त्याच्यामध्ये आता तृतीयपंथीय देखील इन्व्हॉल्व्ह झालेले आहे थर्ड जेंडर म्हणून. तर सगळ्यांनी मानवतेने आणि मानवता हाच मुख्य धर्म आहे असं समजून सगळ्यांच्या प्रगतीसाठी एक कार्य केलं पाहिजे असं मला अपेक्षित आहे आणि हे आपण आपल्या घरापासूनच सुरुवात करू. धन्यवाद.
सर्वांना सर्वप्रथम मी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करते. क्रांतीज्योती ज्या पद्धतीनं त्यांनी आपलं नाव केलं, का केलं तर एक शिक्षणाचं क्रांती घडवून आणलं महिलांच्या शिक्षणासाठी, लेकरांसाठी. त्यांच्या जयंती मनवत असताना आज लिंग भेदभाव या कार्यक्रमात मी सामील झाले. सर्वांना शुभेच्छा हे देते की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्या पद्धतीने एक कार्य करून महाराष्ट्र आणि देशभर आणि विदेशात सगळ्यांना एक उदाहरण म्हणून आज स्त्रियांपुढे आहेत. तर स्त्रियांना गरज आहे आपल्या स्वतःच्या विकासाची, देशाच्या विकासाची आणि आपल्या स्वतःला स्वावलंबी बनवण्याची. यासाठी आज यांच्या जयंतीला खरं अभिवादन करायचं असेल तर स्त्रियांनी आरोग्य विकास, त्यासोबत आर्थिक विकास, त्यासोबतच मानसिक विकास आणि विचाराने आपल्याला प्रबल करायचं आहे आणि मोठं व्हायचं आहे. त्यासोबत देशामध्ये आज या पद्धतीने स्त्री अद्यापही सुरक्षित नाही. काही दिवसांपूर्वी आपण 3 मुली जन्माला आल्या म्हणून महिलेला जाळण्यात आलं. अशा घटना जेव्हा होतील तर स्त्री समभाव केव्हा होईल? स्त्री जन्माला आल्यानंतर ती सावित्री, ती लक्ष्मी, ती आपल्या घराचं वंशाचा दिवा, ती सुद्धा आहे. हे जोपर्यंत लोक ठरणार नाही तोपर्यंत स्त्री सुरक्षित नाही. आज सर्वांना प्रण घ्यायचा आहे त्या सावित्रीबाई फुले जयंती निमित्त की स्त्रीला सुरक्षतेचा वातावरण, स्त्रियांविषयी संवेदना आणि स्त्रियांना आर्थिक दृष्टिकोनाने, विचाराने आणि त्यांच्या डिसिजन मेकिंग पॉवरला मोठं करण्याचं काम आपण सर्वांनी करावं. आणि देशामध्ये स्त्रीचं स्थान मोठं आहे, आधीपासून मोठं आहे, आता त्याला खऱ्या अर्थाने सार्थ करण्याची गरज आपल्याला आली आहे. हीच आपल्या चरणी विनंती करते आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती, या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्ताने महिला आर्थिक विकास महामंडळ, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून
सगळ्यांनी रांगेमध्ये भोजन घ्यायचं आहे.
जे कार्यक्रमाचं या ठिकाणी सांस्कृतिक मेळावा आणि लिंग समभाव संचेतना या दोन विषयाला पुढे घेऊन एकत्रित कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
गर्दी करू नये, प्रत्येकाला.
खऱ्या अर्थाने महिला आणि पुरुष यांच्या हक्क आणि अधिकाराच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये समभाव निर्माण व्हावा, खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये बदल व्हावं आणि स्त्री आणि पुरुष हे जी समानतेने पुढे जावेत, ही एक महत्त्वाची संकल्पना महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून या जेंडर सेन्सिटायझेशन तथा त्याला आपण लिंग समभाव संचेतना हा कार्यक्रम घेऊन साध्य करतो आहोत. परंतु ह्याचं महत्त्वाचं कारण की आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती, क्रांतीज्योती सावित्रीला खऱ्या अर्थाने आपली जी वंदना होईल, मानवंदना होईल की त्यांच्या विचाराला पुढे घेऊन जाणे आणि त्या अनुषंगाने महिला आर्थिक विकास महामंडळ, नारी शक्ती लोकसंचलित साधन केंद्र नांदेड यांच्या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने भविष्यामध्ये स्वयंसहायता बचत गटाच्या चळवळीच्या माध्यमातून जे संघटन उभं राहिले तर ते आर्थिक विकास, सामाजिक विकास याबरोबरच महिलांचे हक्क, अधिकार, सत्ता, संपत्ती आणि समान अधिकार मिळवण्यासाठी त्याचा निश्चितच भविष्यात चांगला फायदा होणार आहे आणि त्याच विचाराचं चिंतन क्रांतीज्योतीच्या जयंतीनिमित्ताने आम्ही करत आहोत. धन्यवाद.